काल पुण्यामधली घटना, आ, काल रात्री बावदेव घटना जी घटना झाली ती भयानक आहे. म्हणजे बापदेव घाटात आपण सगळे, मी स्वतः आणि म्हणजे आठवड्यातून दोन वेळा तरी रात्री अपरात्री दौऱ्यासाठी आम्ही सगळे त्या रस्त्याने जातो येतो. आणि बापदेव घाटामध्ये जर सामूहिक बलात्कार होणार असेल तर मग प्रशासन आणि होम मिनिस्ट्री करते काय? आणि मला हा प्रश्न गृहमंत्र्याला विचारायचा आहे की गृहमंत्री महाराष्ट्रातले करताय काय आणि सगळ्यात जास्त अशा घटना या पुण्यातच कशा घडतात? दुर्दैव आहे मला बोलावं लागतंय, पण दुर्दैवाने आज पुण्याचं हे महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालंय, ज्याला शिक्षण, आरोग्य याच्यासाठी एक वेगळी सुसंस्कृत शहर म्हणून पुण्याची ओळख होती, ते आज क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र झालेलं आहे. कोण याला जबाबदार? अर्थातच आत्ता आहे ते सरकार. कारण बलात्कार पुण्यामध्ये, त्यानंतर कोयता गँग पुण्यात, ड्रगमध्ये ती ललित पाटील काय केस झाली ती पण पुण्यात, ड्रग्सचे जे व्हिडिओज फिरतात ते पण पुण्यात, स हिट अँड रनमध्ये पोर्श गाडीचा माणूस रक्ताचे सॅम्पल्स बदलतो स्वतःचे. काय आहे? कारण का लोकांना वाटतंय, दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या पोलिसांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली पोलीस यंत्रणा कुणाची आहे या देशामध्ये? ती महाराष्ट्र पोलीस आहे. पण महाराष्ट्र पोलीस त्या वर्दी ज्याचा मान सन्मान आम्ही करतो त्याची चेष्टा या गृहमंत्रालयाने केली आहे. जेव्हा बदलापूरला एफ आय आर झाला नाही, त्यानंतर एवढं मोठं आंदोलन झालं, त्याच्यानंतरच त्या कुटुंबाला न्याय मिळाला. कोणीतरी त्यांचं ऐकून घेतलं नाही तर यांनी ऐकून पण घेतलं नसतं या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारनी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की हे करत असताना बदलापूरला एन्काउंटर झाला आणि त्याला बदलापूर नावाचे या राज्याचे गृहमंत्री हातात बंदूक घेऊन पोस्टर्स लावतात. या राज्याच्या गृहमंत्र्यांनी हा मिर्झापूर टीव्ही सिरियल नाहीये, बदलापूर आहे, हे वास्तव आहे या राज्याचं. या राज्यातल्या लेकी या आमच्यासाठी आमच्या मुली आहेत आणि आमच्या मुलींवर ज्या पद्धतीने या गलिच्छ घटना सातत्याने होत आहेत हे थांबतच नाहीये. कारण का राज्यात या लॉ डिपार्टमेंटचा, या गृहमंत्र्याचा धाकच राहिला नाहीये. हिंमत कशी होते यांची करायची मला सांगा. का नाही या राज्यात एफ आय आर वेळेवर होत? का नाही या राज्यामध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट्स होत? का नाही या राज्यामध्ये चौकात त्या व्यक्तीला फाशी का होत नाही?
हा देश फक्त अदृश्य शक्तीच्या मनमानीनी चाललाय. हा देश आम्ही अदृश्य शक्तीच्या मनमानीनी चालू देणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार. आणि वेळ पडली तर आम्ही रस्त्यावर उतरू, आमच्या लेकी सुरक्षित आहेत त्याची खबरदारी आम्ही घेऊ, कारण का ह्या सरकारला ते जमणे नाही. पहिला मी गृहमंत्र्याला वैयक्तिक आजपर्यंत कधी बोलले नाही आणि कधी बोलणार नाही, माझे संस्कारच नाही. पण मला कोणीतरी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. ज्या बापदेव घाटातून आपण सगळे रोज जाये करतो तिथे सामूहिक बलात्कार होतो. प्रचंड म्हणजे अस्वस्थता, म्हणजे मला विश्वासच बसत नाही की आपल्या पुण्यामध्ये एखादी मुलगी बापदेव घाटात जाते आणि तिचा सामूहिक बलात्कार होतो. आणि दहा साडेदहाची गोष्ट, ते एका ड्राईव्हसाठी गेले चालले, तर कुणाला भीतीच राहिली नाही या राज्यामध्ये. आणि मला प्रश्न गृहमंत्र्याला विचारायचं, काही नैतिकता राहिली की नाही या सरकारला? तर अधिकारच नाही आहे सरकारमध्ये राहायचा मला विचारायचं, कारण का फक्त बिग तिकीट प्रोजेक्ट्स जिथे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत एवढीच कामं हे सरकार करतं, बाकी यांचं कुठलंही काम नीट चाललेलं नाही. कुठलाही डेटा बघा तुम्ही. आणि हे सगळं वर्तमानपत्र, मी कुठलीही गोष्ट अशी सांगत नाही. तुम्ही महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारांचा डेटा काढून बघा, आणि हा डेटा माझा नाही आहे, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही सरकार भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षाची आहे. Data speaks louder than words. हा डेटा माझा नाही आहे, हा होम मिनिस्ट्री गृह मंत्रालयाचा डेटा आहे. आणि नाही तर पक्ष फोडा, घरं फोडा, इन्कम टॅक्सची नोटीस पाठवा. मला सांगा हो, E D, C B I, income ice, ice म्हणजे बर्फ नाही, income tax, C B I, E D, ice. आईसच्या वेळेस ह्यांची यंत्रणा कशी चालते हो? त्याच्या वेळेस पक्ष फोडायला यंत्रणा चालते, आमचे पक्ष फोडायचे, पक्ष घ्यायचे, चिन्ह आमची न्यायची, ह्याच्यात त्यांना सगळी यंत्रणा स्मूथली चालते. मग महिला सुरक्षित आहे ते त्यांची चालत नाही यंत्रणा का? या महाराष्ट्रातली लेक सुरक्षित नाही आता? कोण याला जबाबदार? ह्याला जबाबदार हे ट्रिपल इंजिनचं भ्रष्टाचारी सरकार आहे. तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, मला सांगायचीच गरज नाहीये. तुम्ही विचार करा, सत्तेमध्ये असलेला आमदार संविधानिक पदावर आहे, तो मंत्रालयातून जीव द्यायचा प्रयत्न करतोय. किती म्हणजे मी तर पहिलं मी ती बातमी ऐकल्यावर मी पॅनिक झाले, मी घाबरले. म्हणलं अरे बापरे, झिरवळ साहेब बरे आहेत ना? मी लगेच फोन केला, त्यांच्या कुटुंबाला फोन केला की अरे बापरे. आणि हा झिरवळ साहेबांमध्ये हा खूप एक चांगला शून्यातून कष्टातून मोठा झालेला आदिवासी नेता आहे तो. मो झिरवळ साहेबांनी फार संघर्ष केला आहे आयुष्यात. अशा संघर्ष करणाऱ्या माणसात एवढी नैराश्य आली आहे की त्याला वाटावं की आपण जीव द्यावा. म्हणजे विचार करा, संघर्षातून गेलेला माणूस आहे तो. त्यामुळे भुजबळ साहेबांच्या मनाची अस्वस्थता किती असेल आणि सत्तेमध्ये आहेत, मी पुन्हा पुन्हा म्हणते, सत्तेमध्ये असलेल्या आमदारांनी आत्महत्या करायचा प्रयत्न केलाय. काय भयानक गोष्ट आहे ही. किती असंवेदनशील हे सरकार आहे. महिलांच्या बाबतीत तर आहेत, शेतकऱ्यांच्या बाबतीत तर आहेत, पण स्वतःच्या ज्या आमदारांमुळे तुम्ही आज सत्तेत बसलाय त्यांचा पण जीव घ्यायचा पाप हे सरकार करते.
अ, ताई, तुम्ही पुण्याचं सातत्याने म्हणतायत की क्राईम कॅपिटल झाली आहे. पुण्याचे जे पालकमंत्री आहेत तर ते काही हे गुन्हेगारी रोखण्यासाठी उपाययोजना करताना दिसत नाही.
हा प्रश्न मला विचारायचा आहे, तुम्ही सरकारला विचारला पाहिजे, कारण राज्याचे गृहमंत्री करतायत काय? मी सकाळी सांगितलं की या राज्याच्या नैतिकतेवर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. रोज बलात्कार होत आहेत, सामूहिक बलात्कार होत आहेत आणि हे थांबतच नाहीये. याचा अर्थ कुणाला भीतीच राहिली नाहीये त्या वर्दीची किंवा सरकारची.